बेसिकली CYDAने मागच्या एका वर्षापासून कोविडसाठी कोविड रिस्पॉन्समध्ये आमच्या पूर्ण टीमनी भरपूर सहयोग केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आमचे जवळजवळ पूर्ण स्टाफ, आमचा जवळजवळ 80चा स्टाफ, 250 डिफरंट व्हॉलेंटियर्स त्याच्यामध्ये इन्वॉल्व आहेत. आता आपण आज जो गोष्टी काल आमचं इनॉग्रेशन झालं आहे, that is Doctor Babasaheb Ambedkar Covid Center, जे येरवड्यामध्ये आहे. आणि ह्या हॉस्पिटलची ब्युटी अशी आहे की नॉर्मल Covid center जे आपले आता हा जो पार्टनरशिप विथ PMC झालेला आहे, कोलॅबरेशन विथ PMC, ह्याला सपोर्ट आमचं सेव्ह the चिल्ड्रननी केलेला आहे, ऑक्सफॉर्मनी केलेलं आहे आणि डिफरंट डिफरंट पार्टनर्स CSRनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आता मला या Covid center आपण सगळ्यांनी ऐकले आहेत, आयसोलेशन सेंटर्स आहेत, पुण्यामध्ये त्याची सोय होत आहे, पण कुठे ना कुठे एक असा गोष्ट गरजेची आहे, जर लहान मुलांना ते झालं तर what we are ready for that. तर त्याच्यामुळे आपण इथे स्पेशली तो फोकस करून चिल्ड्रन वॉर्ड, बालकक्ष विभाग हा केलेला आहे. बालकक्ष विभाग हा स्पेशली ह्याची ब्युटी अशी आहे की लहान मुलं इथं आल्यानंतर ते will feel की त्यांना लाईव्हली फील होईल. त्याच्यामुळे त्यांना तसं लाईव्हली आम्ही ह्या इथे एक डेकोरेटिव्ह असं गोष्टी पण केलेल्या आहेत. सायमल्टेनियसली मेन थिंग त्यांचे जे केअर गिव्हर आहे किंवा त्यांचा गार्डियन आहे तोही त्यांच्याबरोबर इथे राहू शकतो. त्याच्यामुळे आता खूपदा असं होतं की माझ्या लहान लहान मुलांबरोबर कोणीतरी सोबत असणं गरजेचं असतं, तर तिथे त्यांना ते आयसोलेट फील होणार नाही, त्याच्यामुळे तीही सोय इथे केलेली आहे.